आज शांतीला आहे ना दारू पाजून आज तिचं कामच करतो आज. तिनं मला लय येडत काढलंय, करून देत नाही ना. मीच आज हेच काम करतो, डायरेक्ट दारूच पाजून मग काम करून घेतो तिचं. जाता जाता डायरेक्ट. शांतीला आज सोडणारच नाही मी. हा, तिचं आहे ना सारखंच नाटक चालू आहे बा. मी जर म्हणलं का करायचंय, गटकामध्ये हात दुखत, गटकामध्ये पाय दुखत, गटकामध्ये पोट दुखत. अरे काय चालवलं काय तो? पण आज तुला आहे ना, आज दारू पाजून तुला आज मी केल्याशिवाय जाणारच नाही. हा, दाखवतोच तुला आता. कुठे गेली काय माहिती.
बाई, यांनी ना या गोण्या इकडे टाकून ठेवल्या, पण नीट कुठं एका एक ठेवल्या. एवढी जागा आता इकडे झोपायला जागा नाही येत तर आता या मला वडवतील का बरं, सांगा बरं. हं? 4 वाजता इकडं एक तर जागा नाही, सगळ्यांना झोपायला, पोरा सोरांना जागा पुरत नाही. यांना म्हणलं या गोण्या एका एक टाका, तर बाबाने अशा सरसगट लावून ठेवल्या. काय
काय सोडणारच नाही. काय काय करू राहिली?
अहो तुम्ही या गोण्या इकडे पोरांना जागा नाही होत झोपायला, या गोण्या कशा लावून दिल्या अशा? एका एक लावा ना इकडं.
बरं मरू दे, पसारा पाडलाय, मरू दे.
मला कधी वडवत का तुमची?
ये इकडे ये. इकडे ये.
अहो या गोण्या तुम्ही नीट लावल्या नाही, कवाची वाट पाहते तुमची. एका एक लावून द्या ना इकडं.
बरं राहू दे आता ते पसारा.
राहू दे का, इकडं पोरांना जागा नाही होत झोपायला.
ये इकडे ये. मला इतका आनंद झालाय ना तुला सांगतो.
कायचा बाय मला कायची पार्टी दिली बाय?
इकडे ये. तुला आज पार्टी द्यायची मला. हा हा, तुला काय समज बस.
तुम्ही काय तीर मारून आले काय कुठं?
नाही नाही, बस.
मग कायचा आनंद झाला तुम्हाला
अगं इतका आनंद झाला तुला काय सांगा.
बाय? तुम्ही तर आयुष्य लग्न झाल्यापासून कधी, लग्न झाल्यापासून कधी पार्टी दिली का मला तुम्ही?
अगं तू माझ्या लाडाची बायको आहे. बस ना, बस.
काय हो, काय पार्टी देऊ राहिली?
तू पार्टी आहे बाई. आता तू मला कसं आहे, मी पार्टी लई करतो बाहेर, पण म्हटलं आता चला एक दिवस बायकोला तरी देऊ पार्टी.
हा, मी किती दिवसाची म्हणत होते हो, मला तुम्ही एका दिवशी हॉटेलला जेवाय तरी यावं.
हा. हा, नाही नाही, पण मग तो लगेच आपण चाललंय ना, म्हटलं चला आज आहे ना बायकोची इच्छा पूर्ण करू.
नेलं का तुम्ही? आणि आज कोणता देव पावला तुम्हाला? हा हा, मग काय आणलं मला पार्टी?
आणि ना बस.
काय डाग बी केला काय एखादा काय कानातलं ते थम्सअप?
नाही काय हे काय थम्सअप. हा आणि बघ.
म्हणजे काय थम्सअपची पार्टी काय? मग काय मी का कधी पेल नाही का ते?
हा बघ कधी पेरे यायची काही बोलत आहे.
हा, मी म्हणले काय आणलं एवढं तुम्ही मोठं?
नाही नाही, घे हो, नको नाटक करू.
मग अहो थम्सअपची काय पार्टी एवढी?
मग आता तुला काय ए, तू ना आता हे थम्सअप आहे ना थोडं इकडे पे.
हा
मी आता आलोय बाहेर पिऊ.
हा हा, तुम्ही पिऊन आले
मग आपल्याला आहे ना एवढे जर तू पिले ना मग आपण हॉटेलला जेवायला जाऊ.
बाया. म्हणजे तुम्ही हॉटेल, म्हणजे मी प्यायल्यावर तुम्ही हॉटेल नाही का?
<laughs> आणि मग असं मग काही मग तुला काही नवऱ्या विश्वास नाही का काय?
मग द्या थोडीशी, द्या मग थोडं. मग नाही, तुम्ही आता एवढ्या दिवसातून म्हणले, एक तर तुम्ही कधी नीती नाही.
दर नाही बरोबर.
हो या लईच तुमचा आता म्हाताऱ्याच उतरायला लागतील तुमच्या एवढ्या.
<laughs> तू काय आता, तू काय म्हातारा काय आता.
बाई लय सारखा मारितो कसं तरी हा.
हा? अरे म्हणजे पहिल्या सारखाच मारित.
हा का?
हा, ते सवय नाही तुला त्याच्यामुळं.
हा हा. मला हे थम्सअप नाही वाटत हो, दुसरंच काहीतरी वाटतंय.
अगं पहिले नाही, तू वडावर नको येडपाना करू.
नाही नाही, मला नकाच नकाच नाही.
अगं शांती, येडापाना करू नको जरा, मोला मागायचे जरा. हा, पैसे का झाडाला तोडायचे काय?
थम्सअपच वेगळी टेस्ट आहे हो.
तू वड म्हणलं तुला, येडापाना करते. तसं काय वाटलं तर बाई अजून आहे आपल्या, घाबरू नको.
हो, जरा अजून टाका ते.
संपवलं का? अरे वा.
बस आता बस, नका मला.
नाही नाही, गपची बस.
अहो मला नकोय आता.
नाही.
अहो मला नुसते चक्कर.
अगं अरे घे का तुला रोज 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 प्यायचे धर.
अहो मला चक्कर ये.
हा, काय चक्कर येते धर खावत पे.
अहो मला हे नुसतं फिरू राहिलं असं चक्कर.
नाही ना, अगं मग ते थम्सअप असंच होते.
तुम्ही मला काय पाजलंय?
तू पिये ग, तुला कळायला काही
काय पाजू राहिले मग?
पे. आणि मग
मला माहिती आहे थम्सअप नाही, दुसरंच काहीतरी.
म्हणजे नाही नाही, गपची बस.
लय डोकं चढलं माझं.
चढायला लागलं का?
हा.
नाही ना?
काय?
तुला माझ्या येऊ राहिली का?
आता तुम्हाला सांगू का मी, मला आहे ना लय, मला लय असं झोप येऊ राहिली आता.
हा हा. झोपती का?
हा.
झोप इकडं. मग तुला झोपायसाठीच दिलं ना
काय?
थम्सअप.
ऐका ना बाबू, बाबू बाबू बाबूराव, मला लय कस तरी होऊ राहिलं.
हा हा. त्याला औषधाला फरक पडला का हिला?
ऐका ना,
तू तर बायकोचा डायरेक्ट नवऱ्याला तर बाबराव म्हणायला लागलीस.
या बा तुम्हाला सांगते, तुम्ही मला रोज लय त्रास देते.
हा मग.
मला आता झोपायचं इकडं.
हा मग म्हणणार, अगं तुला झोपायचंच औषध दिलं मी.
हा ना.
हा, आता कसं काय वाटेल तुला?
आता आता मला एकदम भारी वाटत.
असं ना?
आता नुसतं फिरू राहिलं असं.
हा, पडशील खाली.
हा नाही नाही.
नाही ना?
हा हम्म.
चढले का आता?
आ?
कळत आहे काही?
नाही, मला नुसतं आता झोप येते, चक्कर येते.
बरं मी काय म्हणतो आता ऐक ना, मला आता करून देशील ना?
झोपायला जा. हा.
करून देशील ना?
आता मी तुम्हाला सगळं करून देईल, सगळं.
हा सगळं देशील ना?
हा.
हा, मग आता मी काय आता चाल ना मग आतुर नाव.
आता मला लय झोप येते. हा हा.
आतुर नाव चाल.
चला चला.
थोडी घे.
हम्म.
थांब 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 थांब, थोडी घे एकदा. म्हणजे कसं आहे मग चांगलं करता येईल आपल्याला.
हा.
अंदर अगे ते यायला काय बा. ए अगे उठू बस ना. ए शांती, शांती उठू बस.
हम्म.
उठ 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 उठ. ते असं काय करू राहिली?
मला लय चक्कर येते हो.
हा धर धर.
तुम्ही काय पाजलं मला नेमकं?
तू धर काय धर.
आता एवढीच घेईल बरं का.
हा एवढंच प्या.
मी चक्कर येत नाही. मी लय वेळेस पेले. ये दारू आहे, ही मला नकोय आता. आता नाही बाबा.
अरे ते अगं प्या ना तेवढा, मग आपल्याला कसं काय करता येईल सांग बरं.
नाही आता नाही. नाही मला काय नाही नाही, मला नको.
हा शांती. हा बरं एवढंच होईल आता.
आता मला नुसती झोप येते.
ए शांती, अगं इकडं कुठे झोप राहिली? हा?
हळू काय रे गाडची वकते का काय इड माई कपडे भरते का काय? हा?
अहो ऐका ना.
हा. नाही नाही मग पण आधी करून जाऊ आपण.
करून काय करायचं?
हा, करून जाऊ. हा. आता केल्याशिवाय आता तुला का आता का सांगावं लागतं का? का आपण लहान राहील, सांग बरं.
चला मग.
चाल बरं एकदा. मी काय म्हणतो आता आतुर चल.
हा.
हा, आतुर जाऊ करून घेऊ आणि मग लगेच करून झाले का मग तुला हॉटेलमध्ये नेतो. हा.
तुम्हाला सांगते बाबू, सांगते बाबू, बाबूराव.
छे आहे.
ऐका ना.
पाय बायको आता किती रंगली. हा, इतक्या दिवस का वाव जाऊ घालायची?
मला तुम्ही लय आवडत आहे.
अहो हा, आवडत आहे बरोबर आहे, पण तू तर डायरेक्ट बाब्याची बाब्या बाब्या काय म्हणून राहिली. बरं चल उठ आता तू ये ना.
हा.
तू आता बाब्या म्हण नाही ते काही म्हण आणि चाल बरं आता करून घेते मी सोडणार नाही तुला. चल.
तुम्ही मला तिकडे नेणार होते ना?
हा, नेतो करून.
फिरायला.
हा.
फिरायला नेणार.
हा, मी आज द्यायची.
हा ना.
हा.
कुठं नेते?
नेतो तुला कुठेतरी. चाल, रात्रभर फिरवतो तुला. चाल.
हा का?
हा.
हा, मग चला.
चाल बरं हात फिरव. चाल एकदा मला एकदा करून घेऊ दे. हा, थांब. ये बाबा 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 थांब.
मला नीट न्या.
थांब थांब, शांती, तू पडशी. शांती थांब. ए! आईला आज बुवा आता कोण कोण पस्तावा झाला रे मला. करायचं राहिले की काय?
बाबूराव, अहो ऐका ना.
हा, बोल ना.
मला जास्त तुम्ही काहीतरी दुसरं पाहिलं.
काय पाहिजे तू? चल आता एकदा आतून चल.
मला लय कस तरी हो राहिलं.
चल तू आतून चल. अगं त्या पडशी. आईला करायचं नाही बा.